आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. गेल्या दहा वर्षात सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालयाच्या माध्यमातून अठ्ठावीस कोटींपेक्षा अधिक रोजगारांच्या संधी निर्माण केल्याची माहिती केंद्रीय सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्री जीतनराम मांझी यांनी आज दिली. मुंबईत पत्रकार परिषदेत ते बोलत होते. महिला आणि युवकांना आत्मनिर्भरतेची संधी उपलब्ध करून देण्यासाठी पंतप्रधान रोजगार हमी योजना शहरी आणि ग्रामीण भागात राबवली जाते आहे. यातून उद्यम पोर्टलवर नोंद केलेल्यांना प्रशिक्षण देऊन सबसिडीतून कर्ज उपलब्ध करून दिलं जात आहे. पंतप्रधान रोजगार हमी योजनेतून ऐंशी टक्के ग्रामीण भागात तर वीस टक्के शहरी भागात रोजगार उपलब्ध करून दिल्याची माहिती मांझी यांनी दिली. P H R C Lifespace health सिटीचं भव्य प्रकल्प चौदा एकरमध्ये साकारत आहे. या प्रकल्पामुळे केवळ पुण्यालाच नाही तर पश्चिम महाराष्ट्राला आरोग्य सुविधा मिळणार आहे, अशा शब्दात केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी आज पुण्यात प्रतिपादन केलं. पुण्यातील P H R C Lifespace health सिटीचं भूमिपूजन त्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी त्यांनी आपल्या भाषणात केंद्र सरकारच्या विविध योजना, कोविड महामारीमध्ये भारतानं जागतिक स्तरावर दिलेले योगदान याचा देखील आढावा घेतला. राज्य शासनानं अन्न आणि औषध प्रशासनातील मनुष्यबळ वाढ, प्रयोगशाळा सक्षमीकरण, खाजगी प्रयोगशाळा सहभागाची प्रक्रिया आणि ई कॉमर्सवरील नियंत्रणाच्या दृष्टीनं ठोस पावलं उचलली आहे. यामुळे राज्यातील अन्न सुरक्षेसंबंधी तपासणी यंत्रणा अधिक सक्षम आणि गतिमान होणार होईल होईल अशी माहिती अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांनी विधानसभेत दिली. या संदर्भात सदस्य श्वेता महाले यांनी लक्षवेधी मांडली होती. या लक्षवेधीच्या चर्चेत प्रवीण दटके, कृष्णा खोपडे यांनी सहभाग घेतला. प्रत्येक पात्र शेतकऱ्यांना पीक कर्ज उपलब्ध होणं आवश्यक आहे. एकही शेतकरी यापासून वंचित राहू नये. त्यामुळे बँकांनी आपल्या कर्ज वाटपाची गती वाढवावी. ज्या बँकांचं वाटप कमी आहे त्यांनी विशेष प्रयत्न करावे, अशा सूचना यवतमाळचे जिल्हाधिकारी विकास मीणा यांनी केल्या. महसूल भवन इथं आढावा बैठकीत ते बोलत होते. विम्बल्डन टेनिस स्पर्धेत भारताच्या एन श्रीराम बालाजीनं आपल्या जोडीदारास दुसऱ्या फेरीत प्रवेश केला आहे. बालाजी आणि त्याचा मेक्सिकन जोडीदार मिगल यानं पहिल्या फेरीत अमेरिकेच्या जोडीचा पराभव केला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.